नमस्कार मित्रांनो, मी ऋषी खरात. मित्रांनो, पोलीस पाटील भरतीला अवघ्या महाराष्ट्रभर आता सुरुवात झालेली आहे. कोणत्या जिल्ह्यामध्ये ही भरती निघालेली आहे, त्यासाठी डॉक्युमेंट्स काय काय लागणार आहेत, त्याच्या अटी काय, सेवा शर्ती काय आहेत, पात्रता काय आहेत आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्याचे फॉर्म केव्हा सुरू होणार आहेत, याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ नक्की तुम्ही शेवटपर्यंत बघा. आपल्या चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवनवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येतो. जर तुम्हाला काही विचारायचं असलं तर व्हिडिओला कमेंट करा की व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्रामचा ग्रुप दिला आहे, त्यावरती तुम्ही अजूनही जॉईन झाला नसाल तर त्यावरती जॉईन व्हा. त्यावरती डायरेक्टली तुम्ही आमच्याशी बोलू शकता किंवा तुमचे प्रश्न आम्हाला विचारू शकता. नक्कीच आमची टीम तुम्हाला त्वरित प्रतिसाद देईल. चला तर या ठिकाणी व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, या जाहिरातीची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि आपल्या टेलिग्रामला PDF टाकण्यात आलेली आहे. जिल्हाधिकारी तथा जिल्हाधिकारी कार्यालय परभणी यांची ही जाहिरात आलेली आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, परभणी, गंगाखेड, पाथरी आणि सेलू या 4 तालुक्यासाठी ही जाहिरात आहे. पोलीस पाटलाची रिक्त पदे भरण्याबाबत आलेली ही जाहिरात. आता या ठिकाणी संपूर्ण माहिती आपण बघणार आहे. बघा, या ठिकाणी बघू शकता, पोलीस पाटील पदांसाठी प्रवर्गनिहाय आरक्षण व महिला आरक्षण या बाबतीत सविस्तर सूचना यामध्ये देण्यात आले. मग आता आरक्षणासहित या जागा आलेल्या आहेत, कोणत्या कॅटेगरीसाठी किती जागा आहेत वगैरे ते सुद्धा आपण बघणार आहेत. बघू शकता, सर्वप्रथम बघा, आता महिला आरक्षण आणि जिल्हानिहाय आरक्षण या ठिकाणी आलेलं आहे, म्हणजे महिलासुद्धा या ठिकाणी अर्ज करू शकतात. पोलीस पाटील पद भरतीसाठी लेखी व तोंडी परीक्षा होईल, म्हणजे तुमची एक तोंडी परीक्षासुद्धा, मुलाखतसुद्धा होणार आहे आणि लेखी परीक्षासुद्धा होणार आहे. आता त्याचं या ठिकाणी विभाजन कशा प्रकारे असणार आहे, लेखी परीक्षा तुमच्या 80 गुणांसाठी राहील आणि तोंडी परीक्षा 20 गुणांची, असे मिळून तुमची 100 गुणांसाठी परीक्षा राहील. तुम्ही बघू शकता, 20 गुणांची तोंडी परीक्षा देण्याकरता उपविभागीय अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली खालील समिती गठीत करण्यात आली. मग समितीमध्ये बघा, उपविभागीय दंडाधिकारी, उपविभागीय पोलीस अधिकारी, समाज कल्याण अधिकारी, आदिवासी प्रकल्प अधिकारी आणि संबंधित तालुक्याचे तहसीलदार अशा प्रकारची ही या ठिकाणी कमिटी राहणार आहे. आता नंतर बघा, 80 गुणांची लेखी परीक्षा घेण्याकरता बघा या ठिकाणी समिती गठीत करणे, उपविभागीय दंडाधिकारी, उपविभागीय पोलीस अधिकारी आणि संबंधित तालुक्याचे तहसीलदार, म्हणजे या ठिकाणी अशा प्रकारच्या ह्या दोन समिती असणार आहे, एक तोंडी परीक्षेसाठी आणि एक लेखी परीक्षेसाठी. मग एकूण जागा बघा, परभणीमध्ये जर बघितलं तर 55 जागा, गंगाखेडमध्ये 90, पाथरीमध्ये 54, सेलूमध्ये 106 अशा प्रकारची ही जाहिरात आली. एकूण 305 जागांसाठी ही जाहिरात आलेली आहे. आता या ठिकाणी सर्वात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे तुमचे कॅटेगरीनुसार या ठिकाणी महिला आरक्षणानुसार जागा वाटण्यात आल्या. पाथरी असेल, सेलू असेल, गंगाखेड असेल अशा प्रकारे सांगण्यात येते. आता या ठिकाणी बघू शकता, फॉर्म तुमचा अर्ज मागवणे केव्हा सुरू होणार आहे, तर हे सर्वात महत्त्वाचं पॉईंट आहे.
28 डिसेंबर 2023 ते 7 जानेवारी 2024 अशा प्रकारे जाहिरात. म्हणजेच काय तर या ठिकाणी 10 ते 11 दिवसाचा कालावधी तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे या ठिकाणी मित्रांनो सतर्क राहा, तुमचे डॉक्युमेंट लवकरात लवकर तयार करून तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरून द्यायचा. अर्जाची छाननी बघा 8 जानेवारी ते 12 जानेवारी दरम्यान. अर्ज व्यवस्थित करा, एकदा अर्ज तुमचा बाद झाला तर परत तुम्ही अर्ज करू शकत नाही. लेखी परीक्षा 21 जानेवारीला होईल, उत्तर तालिका तुमची 21 जानेवारीलाच प्रसिद्ध होईल अशा प्रकारे सांगण्यात येते. हा सर्वात महत्त्वाचा चार्ट आहे, याचा स्क्रीनशॉट काढून ठेवा. आणि तुमची निवड कधी होईल तर पात्र उमेदवाराची नियुक्ती 1 फेब्रुवारी 2024ला तुमची या ठिकाणी नियुक्ती होईल अशा प्रकारे सांगण्यात येते. अशा प्रकारची ही जाहिरात आहे मित्रांनो. भेटूया अशाच नवीन व्हिडिओत नवीन माहितीसह. जय हिंद.